दुसरं गीत आहे ते म्हणजे श्रीरामांच्या आगमनाचं. माझ्या सूरसंगम या 2002 साली प्रकाशित झालेल्या काव्यसंग्रहामधलं हे गीत आहे. ज्यावेळी प्रभू रामांचा जन्म झाला त्यावेळेला सगळीकडे अयोध्या नगरी आनंदानं डोलायला लागली आणि या आनंदाच्या मध्ये आनंदाच्या डोही ही अयोध्या नगरी सजलेली असताना आनंदात बेहोश झालेल्या अयोध्या नगरीचं वर्णन या गीतामध्ये केलेलं आहे. त्रिभुवन पालक रामप्रभू हे भूमीवरती आले. गीत संगीत सौ. वैजयंती तुंगार. त्रिभुवन पालक रामप्रभू हे भूमीवरती आले. त्रिभुवन पालक रामप्रभू हे भूमीवरती आले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले. हसली अयोध्या हसली नगरी, हसली अयोध्या हसली नगरी. हर्ष समाये दशरथ अंतरी, हर्ष समाये दशरथ अंतरी. कौसल्या कैकई सुमित्रा मातृप्रेम फुलले. कौसल्या कैकई सुमित्रा मातृप्रेम फुलले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले. मंजुळ मंगीत गाते सरिता, तप्त समय परिभर शीतलता. मंजुळ संगीत गाते सरिता, तप्त समय परिभर शीतलता. माध्यानीचे रविराजाचे किरण क्षणी थांबले. माध्यानीचे रविराजाचे किरण क्षणी थांबले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले. वृक्षवल्लीवर सुमन हासले, कोकिळे सवे वसंत बोले. वृक्षवल्लीवर सुमन हासले, खिळे सवे वसंत बोले, अवनीवरती हास्य उमलुनी आनंदोत्सव चाले. अवनीवरती हास्य उमलुनी आनंदोत्सव चाले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले. राजमंदिरी दशरथ नृपती नगरवासिये साद घालती. राजमंदिरी दशरथ नृपती नगरवासिये साद घालती. आज माझिया इक्ष्वाकुकुला कुलदीपक आले. आज माझिया इक्ष्वाकुकुला कुलदीपक आले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. त्रिभुवन पालक राम प्रभू हे भूमीवरती आले. त्रिभुवन पालक राम प्रभू हे भूमीवरती आले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. आनंदे उन्मादे सारी नगरी अयोध्या डोले. नगरी अयोध्या डोले डोले, नगरी अयोध्या डोले, नगरी अयोध्या डोले डोले, नगरी अयोध्या डोले. बोला प्रभू रामचंद्र की जय. या ठिकाणी तबल्याची साथ चिरंजीव ईशान तुंगार यांनीच केली होती. जरूर अभिप्राय कळवावा.